म्हणतात मरा तुम्ही, दवाखान्यात जाऊन मरा तुम्ही, आम्ही येणार नाही.
मत मागायला तेवढं गोडी गोडीने येतात उभं आणि काम करायला कोणी येत नाही.
निवडणुकीला सगळेजण येतात.
सगळ्यांना तकलीफ आहे. पाण्याचं टायमिंग बदली एकदम.
हा, हा.
ही आता ही आजी पाण्यात एवढ्या गुडघे एवढ्या पाण्यात राहती.
या भागात, संपूर्ण भागात पाणी जमा होतं पावसात.
हा, संपूर्ण भागात पाणी जमा होत. आणि ड्रेनिंग कवाची आहे ती?
बोलायची नाही ज्यांच्या त्यांच्या घरात पाणी 2001.
2000 कधीची आहे हो ड्रेनिंग? 2001 ची ड्रेनिंग आहे.
मला
मग ती काय नवीन पाईप टाकले नाही वाटतं. मग ती जुनी आज सगळ्या घरात घरात बसलं तरी जेवताना सुद्धा वास येतो
आणि
जायला यायला सुद्धा रोड नाही आम्हाला
घाण, एवढं ते ब्लॉक होते. जाण्या येण्याला रोड नसतोय माणसांना, चिखलातनं पाण्यातनं जायचं.
जायचं.
किती वर्ष झाले प्रॉब्लेम आहे हा?
आता बरेच वर्ष झाले त्याच्यात.
अहो, बरेच वर्ष झाले.
त्या कोणीकडे इकडे लक्षच देत नाही कोणी.
तुम्ही इथं किती वर्ष झाले राहता तुम्ही?
मी इथं जसं लग्न झालं तसं इथं ते हेच आहे, गल्ली बोळच आहे, काहीच नाही सुधारलं,
हा, हा. आणि ही समस्या तशीच आहे.
हा, तशीच.
आहे तेच आहे.
कोणी येतंय का विचारायला?
कोणी येतही नाही, कोणी फक्त
नगरसेवक?
मत मागायला तेवढे येतात.
मत मागायला येतात.
मत मागायला तेवढं गोडी गोडीने येतात उभं आणि काम करायला कोणी येत नाही.
निवडणुकीला सगळेजण येतात, हात जोडून येतात,
एकदा मत झालं की मग तिकडे डुकून बी बघत नाही.
म्हणजे अनेक वर्ष असंच चालू आहे आणि तुम्ही त्याच पाण्यामध्ये बाबा
अनेक वर्ष असं चाललंय.
त्याच पाण्यात आहे.
घाणीत ह्याच्यात दिवस काढतोय,
घाणीतच हो दिवस काढतो.
सगळं तसंच.
तसंच कचरा पण जमा होतो
कचरा पण जमा होतोय.
सगळे दवाखान्यात आहेत आमचे.
सगळे आता.
आजी, तुम्ही किती वर्ष झाले इथं राहता?
जन्म गेला इथं आमचा.
आणि तुमच्या घरात पण पाणी येते का?
मी धावते की या घराकडे या की धावते.
त्यांच्याच तर घरात येत आहे पाणी भरपूर
चेंबर दारात आहे, चेंबर दारात आहे, सगळं आत पाणी एवढे येते, उपसून उपसून दंड जातात.
ड्रेनेज ड्रेनेज. अच्छा, हा हा.
मग आमच्या जीवाला आले, लेकरांच्या जीवाला आले बघा.
हम्म. हम्म.
मी धावते घर, या बघ तुम्ही.
पालिकेला तक्रार केली होती का तुम्ही?
सगळ्याला केली पण कोण येतच नाही.
नगरसेवक, आमदार, पालिका कोणच लक्ष देत नाही?
नाही, कोणच नाही येत. म्हणतात मरा तुम्ही, दवाखान्यात जाऊन मरा तुम्ही, आम्ही येणार नाही.
नाही येणार. म्हणजे असा नागरिकांवरती तुम्ही टॅक्स भरता, पाणीपट्टी भरता, लाईट बिल भरता, सगळं भरता आणि सगळं टॅक्स घेऊन आपल्याकडून पालिका सर्व्हिस देत नाही तुम्हाला.
हा, लाईट बिल आहे. हा, नाही तिथे.
तर तुम्ही आंदोलन करणार का? सगळे मिळून आंदोलन पालिकेवर
करणार करणार
हो, करणार करणार.
करणार का?
करणार.